सध्या कर्करोगांच्या रुग्णांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसून येत आहे. त्यामुळे या रोगाचे वेळीच निदान होणे देखील महत्त्वाचे आहे. विशेषतः महिलांमधील स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग याचे बऱ्याच वेळेला लवकर निदान न झाल्याने याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला सोसावा लागतो. हीच महत्त्वाची बाब लक्षात घेत नवी मुंबई महापालिकेने सोळा नागरी आरोग्य सुविधा केंद्रांमध्ये आठवड्यातील दोन दिवस याबाबत तपासणी सुरू केली आहे. तसेच संशयित रुग्णांवर नेरूळमधील पालिका रुग्णालयात सध्या दहा बेडचे केमोथेरपीसाठी विभाग सुरू केले आहेत. तसेच कॅन्सरग्रस्त रुग्णांची नोंद देखील ॲपवरती रजिस्ट्रेशन होणार आहे. त्यामुळे पालिका हद्दीत कोणकोणते कॅन्सरचे किती पेशंट कोणत्या प्रभागात आहेत याची माहिती पालिकेला एका क्लिकवर उपलब्ध होणार असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिली आहे.
अ, निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता कर्करोगाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्याचं जर वेळीच निदान झालं तर त्याच्यावर आपल्याला उपचाराच्या चांगल्या सोयीसुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. परंतु वेळीच निदान होणे आणि विशेषतः महिलांमध्ये असणारे अ, जे होणारे जे गर्भाशयाचे असतील किंवा स्तनाचे अ, कर्करोग आहेत, याच्यावर अ, बऱ्याच वेळा ते लवकर निदान होत नाहीत आणि मग कुटुंबाला खूप मोठी हानी पोचते. हाच विचार घेऊन आम्ही अ, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये अ, सगळ्या जे आपल्या अर्बन हेल्थ सेंटर आहेत, त्याच्यापैकी जवळजवळ आपल्या सत्तावीस अर्बन हेल्थ सेंटरपैकी सोळा अर्बन हेल्थ सेंटरमध्ये आपण एक आठवड्याभरामध्ये दोन दिवस आपण चेकिंग करतो आणि मोठ्या प्रमाणात. त्याच्यासाठी ही चेकिंग करण्यापूर्वी आपण काय केलं की अ, टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या बरोबर आपले जे डॉक्टर आहेत त्यांचं प्राथमिक निदान काय करायचं असतं, तर त्याच्यासाठी त्यांचं एक तीन महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण करून घेतले.
म्हणजे जे काही लक्षणं आहेत, कुठल्या पद्धतीचे लक्षणं आढळल्यानंतर त्याच्या निदान करण्यासाठी पुढल्या टेस्ट करायला त्यांना रेफर करायचं. तर अशा पद्धतीची एक कार्यपद्धती आपण आल्याबरोबर सुरू केली. असे आपण प्रशिक्षित आपले जे काही डॉक्टर्स आहेत, त्याचे नर्सेस आहेत, त्यांनासाठी प्रथम आपण हे केलं. त्याच्यानुसार मग आता सगळ्या हॉस्पिटलमध्ये प्राथमिक तपासणी होते. ही तपासणी झाल्यानंतर जर आपल्याला काही लक्षणं आढळले तर त्याला आपण संशयित म्हणतो. तर त्यांच्या मग तपासण्या पुढच्या आपण टाटा हॉस्पिटलच्या मदतीने पूर्ण करून घेतो. आणि पुढे मग त्यांचं आपण टाटा हॉस्पिटलकडून आपण ही पण माहिती घेतली की एक ॲप आहे त्यांचं कॅन्सर, जसं टी बी रजिस्ट्रेशन होतं तसं कॅन्सरसुद्धा रजिस्ट्री आपण करायला सुरुवात केली. आणि मग कॅन्सरचे रुग्ण किती आहेत आपल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्याची सुद्धा माहिती येईल, कुठल्या प्रकारचे कॅन्सर आहेत ते सुद्धा आपल्याला समजणार आहे. आणि त्याच्यावर मग हे निदान कर झाल्यानंतर त्याची उपचाराची एक सोय असावी आपल्याकडे, म्हणून आपण नेरूळ येथे एक दहा बेडचं केमोथेरपी वार्ड सुद्धा सुरू केलं आहे. आणि त्याच्यासाठी मग टाटा कॅन्सरच्या हॉस्पिटलच्या मदतीने आपण तिथे उपचार जे आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा उपचारासाठी जर वेळ मिळाली नाही तर त्याच्यासाठी तर एक आपण स्वतंत्र दहा बेडचा कॅन्सर केमोथेरपी वार्ड पण आपण सुरू केला. सध्याच्या काळामध्ये आपण जर बघितलं दहा बेड म्हणजे खूप मोठी फॅसिलिटी तयार झाली. गरज असेल त्यावेळेस आपल्याला पुढे त्याच्यावर आपल्याला हे करता येईल. आणि आपल्याला अजून मी आपल्याला सांगेल की ज्यावेळेस आपण ह्या वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये एम आर आय सारख्या सुविधा ज्या आपल्याला नाही आहेत त्या आपल्याला पुढे निदानासाठी काही कार्य उपयोगी पडू शकतील, त्याही सुद्धा आपण सुरू करतो. तर मला खात खात्री आहे, अपेक्षा आहे की याच्यामधून निश्चितपणे इथल्या जनतेच्या आरोग्यासाठी चांगली आरोग्याची सुविधा आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय.